अजय भुजबळ यांचं सर्वप्रथम अभिनंदन करते की इस्रोमध्ये त्यांची भारत देशातून सर्वप्रथम निवड झाली त्याबद्दल. त्यानंतर अभिनंदन करते सर्व श्री ज्ञानेश्वर तरुण मंडळाच्या माजी सर्व अध्यक्ष आणि सभासदांचं, कारण हे मंडळ कायमच एक आदर्श म्हणून गावामध्ये काम करत आहे. आजही त्यांनी, आपण म्हणतो की ज्यावेळेस नवीन पिढी तयार होईल त्यावेळेस जबाबदारी ही त्या त्या वयात त्या पुढच्या पिढीकडे गेली पाहिजे आणि तेच काम ज्ञानेश्वर तरुण मंडळाने आज केलं आहे. एक नवीन पिढी घडवण्याचं काम जसं या मंडळाकडून झालं तशीच आपली जबाबदारी पुढच्या पिढीने स्वीकारावी आणि जसं आत्तापर्यंत या मंडळाने सामाजिक कामामध्ये खूप चांगल्या प्रमाणे काम केलं आहे, तसंच या मंडळाची सुरुवातही नवीन अध्यक्ष झाल्यानंतर सर्वप्रथम रक्तदान शिबिराने झाली. त्यामुळं सर्व नवीन सदस्यांचं मी अभिनंदन करते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.